बघा, तोरणागड आहे आपला हा, मस्त रुबाबात उभा आहे समोर आपल्या. छान असं वरती मेंगाईचं मंदिर वगैरे आहे. अगदी छान बघा, शिवकालीन एकदम भारी वाटतं. बरीच लोक गडावर येतात जायला शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी. अशा पद्धतीने माझं माहेर आहे हे. आज मी इथं कार्यक्रमाला आली आहे. नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पुलाव भात. तर पुलाव भात अशासाठी बनवते मी आज की माझ्या भावाच्या इथं आज गृहप्रवेश आहे, त्यासाठी छोटीशी सत्यनारायणाची पूजा आहे. बरेच पाहुणे आलेत आणि त्यांच्यासाठी, घरातल्या पाहुण्यांसाठी मी जो खूप नाही पण 5 ते 6 किलोचाच पुलाव भात करणार आहे. तर तुम्ही कसा बनवते तो बघा. तर आता अशा पद्धतीने ही मुलं बाळं खूप आलेली आहेत गावाकडनं. हां, छोटी छोटी अशी खेळतायत बघा. मस्त तोरण्या गडाच्या पायथ्याशी आमची शूटिंग चालू आहे ही भाताची. मस्त वाटते, गार वारा सुटलाय, थंडी आहे, ऊन पण आहे आणि मस्त तोरण्या गडाच्या पायथ्याशी आज आम्ही आहोत. कशा कांदा बिंदा चिरून मला सगळ्या जणी मदत करतायत. बघा, ह्यांच्या मदतीमुळे तर आज मी हा एवढा मोठा भात करू शकते. मस्त टेरेसवर आमचा कार्यक्रम चालू आहे. मस्त असा समोर तोरणागड आहे, पण आपला हे झाडांमुळे जरा दिसू शकत नाही. इथे माझ्या आईने हे नारळाचं झाड लावलेलं आहे, छान असे नारळ यायला लागलेत. हां, आंब्याची झाडं आहेत, मस्त जांभळाची झाडं आहेत. खूप छान वेल्हे गावामध्ये निसर्गरम्य वातावरण आहे. बघा किती छान वाटतं, हिरवंगार मस्त. वेल्ह्यात मेंगाई देवी आपली स्वयंभू. तर आता मी तुम्हाला हे साहित्य दाखवते भातासाठी घेतलेलं. तर आता आपण इथं मी तांदूळ घेतलाय भातासाठी. आपल्याला हे सगळे मसाले, इथं मिरची पावडर घेतली, किचन किंग मसाला आहे, शाही गरम मसाला घेतलेला आहे, हळद आहे, अंबारी मसाला आहे, थोडं तूप लागणार आहे आपल्याला, सुहाना मसाला आहे, मीठ आहे, इथं चिकन मसाला, कांदा मसाला, दही लागणार आहे आपल्याला.
पनीर लागणार आहे. परत इथं मी फ्लावर घेतलाय अर्धा किलो, वाटाणा आहे, गाजर आहे, टमॅटो चिरून घेतलाय आपण, कोथिंबीर घेतली आहे चिरून, कांदा आहे, फरसबी आहे, आलं लसूण पेस्ट आहे. परत इथं पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. परत फोडणीसाठी इथं सगळं आपल्याला मिरची, तमालपत्र, लवंग, मिरी घेतलेले आहेत. आणि तांदूळ घेतलेत आपण, 3-3.5 किलो तांदूळ घेतलेत. तांदळासाठी इथं पाणी उकडायला ठेवलेलं आहे मी. हे पाणी आता आपलं छान असं उकळत आलंय. आता त्यात आपण हे तांदूळ शिजवून घ्यायचे जरा मस्त. आता हे पाणी उकळले आपलं, ह्यात आपण आता तांदूळ उकडून घेणार आहोत. आपला तांदूळ आता आपण ह्यात पाणी ओततोय मोठ्या पातेल्यामध्ये. भात आपला छान मोकळा शिजला पाहिजे मस्त. आपण आता यात तेल टाकतोय आपण तांदळामध्ये. आपलं पातेलं मी ठेवले तापायला, ते तेल ओततीये. तेल आपण ठेवलेले, त्यात तेल ओतलंय, तेल चांगलं तापलंय. आपण हा कांदा त्यात टाकून घेऊया मस्त. आता आपण हा तांदूळ मस्त आदनातनं शिजवून इथं मस्त असा पाटीत मी नितळायला ठेवलाय. आता हा मोकळा होईल छान. इकडे लगेच आपण हा कांदा परत टाकलेला आहे तेल टाकून. अशा पद्धतीने हा कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. आता आपण यात हे तमालपत्र टाकतोय.
तरी नंदीची आठवण यावी, शेजारी आहे गावाच्या.
हे मस्त आपली लवंग दालचिनी टाकून दिली ह्याच्यामध्ये आपण.
शेजारी एकदा फोन केलाय त्याला.
ह्या मिरच्या पण टाकल्यात आपण उभ्या चिरलेल्या.
परत आल्या वेळेस दोन वेळा विचारले बाई, बाई आल्या नाही तुम्हाला.
थोडं तेल टाकू आपण, अजून तेल लागणार आहे आपल्याला. तर आपण लवंग, दालचिनी आणि मिरे टाकून घेतलेत, हिरव्या मिरच्या, तमालपत्र. कांद्यावर लाल झाला आपला छान, त्याच्यात आपण टाकून दिले. त्यात मस्त आता आपण आलं पेस्ट टाकतोय.
दोन तासाची.
कोथिंबीर आणि पुदिना आपण वाटून घेतलाय मस्त मिक्सरवर, तो पण टाकतोय. तुम्हाला आवडल्यास पुदिना टाका, नाही टाकला तरी चालेल, प्रत्येकाच्या आवडीमध्ये. आपण शाही गरम मसाला टाकलाय आपण, धना पावडर टाकतोय. हे सगळं आपल्या आवडीने टाकायचं. किचन मसाला टाकलाय मी. फ्लावर पण टाकून घेऊया. वाटाणा टाकतोय हिरवा, गाजर टाकतोय, बीन्स टाकतोय, पनीर पण टाकतोय.
टाकून घेतोय आपण भाज्या मस्त ह्या मसाल्यात दह्यामध्ये छान परतून घेऊया. आता भाज्यांमध्ये आपण मीठ टाकूया. टाकून घेतले आपण थोड्या भाज्या एक 10 मिनटं आपल्या ह्या मस्त अशा ह्याच्यावर मस्त मसाल्यात शिजून द्यायच्या. आपण आता हा तांदूळ मिक्स करून घेऊया. मग आता तांदूळ मिक्स करतोय असा ह्या पद्धतीने. अशा पद्धतीने आता मी हा भात तयार केलेला आहे. तर तुम्ही पण करून बघा, अगदी घरच्या घरी बनवला आहे, आचारी नाही काही नाही, आणि खूप छान माझा हा भात झालेला आहे. याच्यामध्ये जो जो तेवढी की 30-35 माणसं यात सहज जेवू शकतात. तुम्ही पण करून बघा घरी. धन्यवाद.